जय विठ्ठल, जय हरी. नमस्कार भक्त हो, आपलं UTHINK 24 आध्यात्मिक परिवारात हार्दिक स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक अशी कथा जी फक्त कथा नाही, तर भक्तीचा आविष्कार आहे, श्रद्धेची शपथ आहे आणि विठ्ठल भक्ताच्या हृदयात उरलेला एक खरा अनुभव आहे. कधीकधी जीवन आपल्याला रिकामं करावं लागतं, जेणेकरून देव आपल्या आयुष्यात स्वतःचं भरभरून प्रेम भरू शकेल. आणि जेव्हा भक्त म्हणतो की देवा मी तुझा आहे, तेव्हा विठ्ठल म्हणतो की मग मीही तुझा आहे. चला या पवित्र भावविश्वात डुबकी मारूयात आणि अनुभवूयात विठ्ठलाची खरी परीक्षा. गावाचं नाव होतं करंजी, एक छोटंसं गाव. मातीचा सुगंध, सकाळच्या धुरकट धुक्यातून उठणारा सूर्य आणि दूरवरून ऐकू येणारा आरतीचा नाद. या गावात गजानन नावाचा साधा शेतकरी राहत होता. गोरगरिबी होती, पण त्याचं मन श्रीमंत, कारण त्या मनात विठ्ठल भरून राहिला होता. गजानन रोज सकाळी अंगणात छोटा दिवा लावायचा, तुळशीला पाणी घालायचा आणि हलक्या आवाजात म्हणायचा, विठ्ठला माझ्या घरीच राहा, माझ्या श्वासात राहा. आणि त्याची आई जिजाऊ पांढऱ्या केसांची, ती मायेची मूर्ती, आणि पत्नी सावित्री, हातातल्या कामात हुशार आणि मनाने शांत. गावकऱ्यांना माहीत होतं की हा माणूस देवावर मनापासून प्रेम करतो, पण जीवनानं त्याचं बरीच परीक्षा घेतली होती. एखादं वर्ष पाऊस कमी तर एखादं वर्ष जास्त, कधी बैल आजारी तर कधी कर्जाचं ओझं. तरी गजाननच्या चेहऱ्यावरचा शांत हास्य कधी कमी पडलंच नाही, कारण त्याचं एकच म्हणणं की देवाचं नाव घेतलं की मन हलकं होतं. एके दिवशी संध्याकाळी गजानन अंगणात बसला होता. टाळ लहानशा बोटांनी अलगद वाजवत होता. सावित्रीनं विचारलं, काय रे गजानना, यंदा वारीला जाऊ की नाही? गजाननने दीर्घ श्वास घेतला. आज तर रोजचीच आहे, पण पैशाची चिंता, आईची तब्येत, सगळं जमायला हवं नाही का? आईने हलकं हसत म्हणलं की बाळा, देवाला फक्त मन लागतं, बाकी तो पाहतो. त्या रात्री तो जास्त वेळ भजनात रमला. विठ्ठला, एकदा तरी दर्शन दे, मी हात जोडून थांबलोय. पण भिंती शांत, वारा शांत, घर शांत, मन मात्र अस्वस्थ.
देव खरंच ऐकतोय का, की मीच मनाला समजवतोय, असं त्याच्या मनात उमटलं. आणि मग लगेचच त्याने स्वतःलाच हळूच धीर दिला, ऐकतोच, आपली हाक रिकामी जाणार नाही. कसोटी पावसाची वाट आणि मनाचा गोंधळ झाला होता. 2 आठवड्यांनी पाऊस चुकला. कडाक्याचं ऊन, जमिनीवर तडे, शेताला पाणी नाही, पीक उभी पण आडवी. गजाननचं पाऊल जड झालं. तो बांधावर बसला. दूरवर कावळ्यांनी काळ्या आकाशाला आवाज दिला, पण ढग कुठेच नाही. मनात पहिला प्रश्न डोकावला, देवा, मी चुकीचा आहे का? इतकी भक्ती करतो तरी तू मला असं का थांबवतोस? ताबडतोब दुसरा आवाज मनातून आला, कसोटी ही तुटायला नाही, टिकायला असते. तो उठला, माती हातात घेतली, डोळे मिटले आणि म्हणाला की ही तुझी धरती, मी तुझाच माणूस. जोवर श्वास आहे नाव तुझंच राहील. घरी आला तर सावित्रीने भाकर भाजी थाळीत वाढली. थकलेल्या आवाजात विचारलं की आज पाणी नाहीच का? तो म्हणाला, नाही, पण मनात पाणी आलं. ती हसली. मनातलं पाणी नांगराला चालतं का? गजाननही हसला. नांगराला नसेल चालत, पण मनाला चालतं. त्या रात्री गावभर शांत होता. फक्त जाई जुईचा मंद सुगंध. अंगणात दिव्याला छोटीशी ज्योत. गजानन आईच्या पायाशी बसून म्हणाला की आई, कधी कधी वाटतं की देव अचानकच समोर येईल. आईनं त्याच्या डोक्यावर हात ठेवला. येईल हो, त्याचा वेळ पक्व असतो. गजानन झोपला. मध्यरात्री घरभर सुगंध, तुळशीचा, चंदनाचा आणि ओल्या मातीचा. ज्योतीचा प्रकाश मोठा झाल्यासारखा जाणवला. गजाननने स्वप्नातच डोळे उघडले. दरवाजाजवळ एक तेजस्वी आकृती, काळी सावळी, उभी ठाकलेली, कमरेला पितांबर, डोळ्यात करुणा, हात कमरेवर घट्ट, अधरावर मृदू स्मित. गजाननचे शब्द अडकले. कोण कोण? तुझा विठ्ठल. आवाज होता नरम, पण थेट हृदयात उतरणारा. गजानन धावून गेला आणि चरणी कोसळला. विठ्ठला, मी पुण्यवान नाही, मग तू माझ्याकडे कसा? विठ्ठलाने हात फिरवला. भक्तीला गणित नसतं रे. तू रोज नाव घेतोस तिथेच मी राहतो. पंढरपूरला यायला तुला जमलं नाही, मग पंढरपूरच तुझ्या घरी आलं.
गजानन रडला. देवा, माझं जीवन मोडलं होतं. मला वाटलं की तू दूर गेलास. दूर? मी कुठे जाऊ? श्वासात नाव माझं आणि तू म्हणतोस की मी दूर? मग माझ्या शेताचं काय? शेत तुझं, पाणी माझं, मेहनत तुझी, आशीर्वाद माझा. उद्या पहाटे उठ, धरतीला हळूवार हात लाव आणि म्हण की तू देवाची आहेस, बाकी मी करतो. विठ्ठलाने एक तुळशीमाळ हातात दिली. ही ठेव, संशय आला की हिचा सुगंध घे, माझी आठवण जिवंत राहील. गजाननचा आवाज कापला. तू राहशील का? देव कधी जाये का? भक्ताच्या मनात बसला की तो श्वासच बनतो. प्रकाश मंद झाला, सुगंध अंगावर राहिला, स्वप्न विरली. शांतता. पहाटे कोंबडा आरवला. गजानन दचकून उठला. गळ्यात माळ. तो थबकला, हात थरथरले, डोळ्यात पाणी. हे स्वप्न नव्हतं, तर त्याच्या तोंडून आपसूक निघालं. तो आईकडे धावला. आई, बघ, जिजाऊने माळ हातात घेतली. डोळे मिटले. सुगंध जरा घेऊ दे. तिने खोल श्वास घेतला. तुळशीचा ताजातवाना वास. ती शांतपणे म्हणाली की विठ्ठलाच्या पायाचा वास आहे यात. बाळा, तू खूप भाग्यवान आहेस. सावित्री येऊन उभी राहिली की काय झालं? गजाननने सगळं सांगितलं. ती शांतपणे हसली, डोळ्यात पाणी. माझ्या मनात काल रात्री घंटानाद ऐकू आला, पण मी समजले भासच असेल. खरंच आला होता तो. गजानन शेतावर गेला. दोन्ही तळ हातांनी काळ्या मातीला स्पर्श केला. डोळे मिटून म्हणाला की तू देवाचीच आहेस. इतक्या थंड वाऱ्याने कपाळावर थोपटलं. आकाशाच्या कडेला ढग गोळा झाले आणि थेंब टिपटिप पाऊस. जमिनीचा सुगंध उंच भरारी घेत गेला. गजानन मातीवर हात ठेवूनच रडला की धन्य आहेस विठ्ठला. त्या दिवसापासून गजानन बदलला. चिंतेऐवजी विश्वास, घाईऐवजी शांत आणि धीर. तो रोज भजनात एक ओळ जोडू लागला की देवा, आज नाही, उद्या नाही, पण माझ्या मनात आहेस तू, म्हणून मी निश्चिंत. गावकऱ्यांनीही पाहिलं की त्याच्या शेतात हंगाम बरा, घरात शांतता आणि चेहऱ्यावर तेज. लोक येऊन म्हणायचे की गजानना, तुझ्या घरात काहीतरी दैवी आहे. तो हसायचा, दैवी असं काही नाही, नाव आहे ते पुरेसं आहे. आषाढ जवळ आला. गावात दिंडीचा तजवीज, टाळ, मृदुंग, झेंडे, अभंग. गजाननने आईच्या पायाला हात लावला आणि यावेळी जायलाच हवं. आई म्हणाली, जा रे, पण लक्षात ठेव, पंढरपूर म्हणजे फक्त दगडी मंदिर नाही, तर विटेवर उभा असलेला विश्वास आहे. गजानन, सावित्री आणि गावचे काही जण दिंडीत निघाले. रस्त्यात तीर्थरूप बुवा अभंग गात होते की आला विठ्ठलदारी, माझ्या अंगणी नाचला. गजाननच्या डोळ्यात चमक. त्याला वाटलं की ही ओळ तर माझ्या घराचीच. दिंडीत एक म्हातारी आई थकून बसली. गजानन पुढे झाला. तिचं गाठोडं उचललं. ती म्हणाली की बाळा, देव तुला बळ देवो. गजानन हलकसं हसला. देवाची वारी चालते, आपण फक्त पाय. रस्त्यात एक प्रसंग. रात्र पाऊस, नदी ओलांडायची, थंड पाणी, खोल प्रवाह. लोक खूप घाबरले. तेव्हा गजाननने तुळशीमाळ घट्ट धरली आणि मनात म्हणाला, देवा, नाव घेऊन पाऊल टाकतो. आणि खरोखरच पाण्याचा जोर कमी भासू लागला. लोक पार झाले. मागे वळून पाहताना गजाननला वाटलं की पाण्यावर कोणीतरी उभा आहे. हात कमरेवर, मृदू स्मित, पण पलकाच्या फटक्यात ते दृश्य विरलं. तो स्वतःशी म्हणाला की भानगड नको, नाव घ्या म्हणजे मार्ग निघतो. दिवस भराभर गेले. अखेर पंढरपूर भक्तांचा समुद्र. विठ्ठल विठ्ठल अशी आरडाओरड नव्हे, तर उत्कट हाक. चंद्रभागेचा वळसा, गाभाऱ्याच्या बाहेर घंटानाद, तुळशीचा सुवास आणि उभा ठाकलेला विठोबा. गजानन रांगेत उभा आणि मनात शांत ढग, देवा मी आलोय. गाभाऱ्यात पाऊल ठेवताच त्याला एकदम ती रात्र आठवली. सुगंध, प्रकाश आणि तो आवाज, मीच तुझा विठ्ठल. चरणी माथा ठेवताना त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पुरुषोत्तम महाराज म्हणाले की हळूहळू. गजानन कुजबुजला, हा माझा श्वास आहे. डोळे उघडले. देव तसाच, काळा सावळा, कमरेवर हात, ओठांवर स्मित. गजाननच्या हृदयात क्षणभर एकच ध्वनी की हे स्वप्न नव्हतं. तो बाहेर पडला. गाभाऱ्याच्या दाराशी उभा राहून शांतपणे आकाशाकडे पाहत म्हणाला की देवा, आता मला काही मागायचंच नाही.
त्या रात्री गाभाऱ्या शेजारीच दिंडी विसावली. सगळे झोपी गेले. अचानक टाळांचा मंद नाद. कुणी जागं झालं. गजाननने डोळे उघडले. त्याची टाळ स्वतः वाजत नव्हती, पण हवेत नाद फिरत होता. मंद, शांत, जीवाला स्पर्श करणारा. तुळशी माळीचा सुगंध जरा तीव्र झाला. गजानन हळूच म्हणाला की विठ्ठला. कुणी उतरलं नाही, पण त्याच्या छातीवरचा श्वास जरा उबदार झाला. त्याने डोळे बंद केले आणि मनात एकच शब्द, कृतज्ञ. सकाळी लोक उठले तेव्हा गजानन शांत पडलेला. डोळ्यांच्या कोपऱ्यात सुकलेले अश्रू, ओठांवर हलकसं हसू आणि गळ्यात तीच तुळशीमाळ. पुरोहितांनी हात जोडले, याला रात्री देवाच्या पदरात जागा मिळाली. सावित्रीची डोळ्यातून धार, पण चेहऱ्यावर रडवलेला भाव नव्हता. ते समाधान होतं. आईने हळूवार हात ठेवला, बाळा, तुझी वारी पूर्ण झाली. गावाला मिळालेली वाट. गावात परतल्यावर लोकांनी गजाननच्या घराजवळ एक छोटंसं देऊळ बांधलं. तुळशीवेड, छोटा दिवा आणि भिंतीवर रंगवलेला विठ्ठल. तिथं रोज संध्याकाळी मुलं जमू लागली. टाळ, चिपळ्या, अभंग, साध्या रेषेतले सूर. लोक कुजबुजू लागले. कधी कधी वाऱ्यासोबत तुळशीचा सुगंध येतो आणि मंद टाळ नाद ऐकू येतो. गजाननच असेल का? कुणी उत्तर देत नाही. उत्तराची गरजच कुठे? नावातच उत्तर आहे. सावित्री संध्याकाळी दिवा लावताना म्हणते की देवा, त्याने मागितलं नाही तरी तू सगळं दिलंस. आम्हाला फक्त नाव दे आणि मन दे. आईच्या खोलीत शांतता. तिचे शब्द अजून भिंतीवर जिवंत वाट पाहतात. देव म्हणजे दगड नाही, श्वासात मिसळलेला विश्वास आहे. साधेपणाला देव. गजाननची कथा एखाद्या मोठ्या चमत्काराची गोष्ट नाही. ती साधेपणाची, नावाच्या बळाची आणि मनाच्या शांततेची गोष्ट आहे. देवाने त्याला धन दिलं का? कदाचित नाही. पण त्याला जे दिलं ते अधिक मोठं होतं, ते म्हणजे निश्चिंतता, जगण्यासाठी लागणारा धीर, कृतज्ञतेचा श्वास आणि अंतर्मनातलं ती प्रसन्नता. आजही करंजीच्या दिशेने वारा येतो तेव्हा जाईजुईच्या सुगंध सोबत येतो. कोणीतरी टाळ अलगद वाजवतंय अशी कुजबूज कानात पडते. कुणाला दिसतं, कुणाला नाही, पण ज्याच्या मनात नाव आहे त्याला विठ्ठलाचा नाद स्पष्ट ऐकू येतो. मी दूर नाही, तू नाव घे, मी येतो. तू हात पुढे कर, मी पकडतो. तू थकला, मी श्वास बनतो.
गजाननची जाणीव एवढीच, देवाला भेटण्यासाठी लांब जायची गरज नाही. मनाचा दरवाजा उघडला की पंढरपूर घरातच येतो. भक्त हो, ही कथा आवडली असेल तर मनाने जाणून घ्या. भाकरी उशिरा मिळाली तरी चालेल, पण विश्वास कमी होऊ देऊ नका. देवाला बोलायचं नसतं, तो आपल्यासाठी चालत येतो. कधी मानवी रूपात येतो, तर कधी एखाद्या हातातल्या मदतीत, कधी अश्रूमागच्या शांत हसण्यात. आजही विठ्ठल म्हणतो की श्रद्धा ठेव, मी तुझी वाट पाहत आहे. मित्रांनो, UTHINK 24 या चॅनलवर ही कथा तुम्ही ऐकल्याबद्दल धन्यवाद. ही भक्तीची ऊब आपल्या हृदयात अशीच राहो. जर ही कथा ऐकून तुमच्या मनाला स्पर्श झाला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि UTHINK 24 या परिवारात सामील व्हा. देव तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला ऐको, प्रत्येक संकटात तुमच्या पाठीशी उभं ठेवो. मित्रांनो, पुन्हा भेटू, तोपर्यंत जय हरी विठ्ठल, जय पांडुरंग. धन्यवाद.